राज्याचे पणन अल्पसंख्याक विकास मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते रोजगार मेळाव्याचे उद्घाटन संपन्न झाले. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिल्लोड ते सायगाव मतदारसंघासह जिल्ह्यातील जवळपास 10,000 युवक युवतींनी या मेळाव्यात उपस्थिती लावली. जिल्ह्यासह राज्यातील 130 नामांकित कंपन्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला होता. या कंपन्यांमध्ये 20,000 पदे रिक्त आहेत. या रोजगार मेळाव्यात उपस्थित उमेदवाराच्या मुलाखती घेऊन त्यांना विविध कंपन्यांमध्ये नियुक्ती देण्यात आली. याप्रसंगी विविध कंपन्यांमध्ये नियुक्ती मिळालेल्या उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात अब्दुल सत्तार यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी अब्दुल सत्तार यांनी मुलाखतीत पात्र झालेल्या व नियुक्तीपत्र मिळालेल्या युवक युवतींचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सिल्लोड येथील रोजगार मेळावा बेरोजगारांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणेल असा विश्वास व्यक्त करीत सिल्लोडचा रोजगार मेळावा तरुणांसाठी दिशादर्शक ठरेल असे प्रतिपादन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. तरुणांना योग्य दिशा आणि रोजगार देण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्य शासन करीत आहेत. बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे अब्दुल सत्तार म्हणाले. पुढे बोलत असताना अब्दुल सत्तार म्हणाले की जिल्ह्यातील हा सर्वात मोठा महारोजगार मेळावा असून या मेळाव्यात मोठ्या संख्येनं तरुणांनी सहभाग घेतला आहे. या मेळाव्यातून तरुणांना मोठ्या संख्येनं रोजगार उपलब्ध होणार आहे. यापुढेही अशा प्रकारे बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल असे अब्दुल सत्तार म्हणाले. आज या मेळाव्यातून अनेक तरुणांना रोजगार मिळणार आहे. रोजगार तरुणांना तसेच कुटुंबांसाठी महत्त्वाचा असतो. आज या मेळाव्यात हजारो तरुणांनी सहभाग घेतला. या मेळाव्यात विविध कंपन्यांमध्ये युवक युवतींना रोजगार दिला जात आहे. सिल्लोडच्या रोजगार मेळाव्यामुळे तरुणांमध्ये उत्साह वातावरण असल्याचे अब्दुल सत्तार म्हणाले.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.